Indian Space Research Organisation ISRO आणि विज्ञान भारती VIBHA यांनी स्पेस ऑन व्हील्स कार्यक्रम नावाचा एक रोमांचक आणि शैक्षणिक उपक्रम तयार करण्यासाठी हातमिळवणी केली आहे. हा कार्यक्रम सर्व राज्यांतर्गत जिल्ह्यात व तालुक्यात अंतराळ संशोधनाच्या चमत्कारांना घेऊन जाण्यासाठी तयार करण्यात आला आहे, ज्यामुळे विद्यार्थी आणि अंतराळ प्रेमींना ते उपलब्ध होईल. रविवार 31 डिसेंबर रोजी तालुक्यातील मूर्तिजापूर हायस्कूल मूर्तिजापूरमध्ये स्पेस ऑन व्हील्स प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. विज्ञान भारती नागपूर व isro संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रदर्शनीचे उद्घाटन मूर्तिजापूर विधानसभा 32चे आमदार हरीश मारुती आप्पा पिंपळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अध्यक्ष स्थानी विनायकराव वारे, संचालक अकोला एज्युकेशन सोसायटी अकोलासोबत प्रमुख अतिथी म्हणून सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला तालुक्यातील विविध शाळांच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ISRO आणि भारताच्या अंतराळ मोहिमेच्या क्रियाकलापांबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करणे तसेच तरुण विद्यार्थ्यांमध्ये अंतराळ विज्ञान करिअरमध्ये स्वारस्य निर्माण करणे हे प्राथमिक ध्येय होते. या प्रकारे अंतराळ संशोधन संस्थेची माहिती शालेय स्तरापासून विद्यार्थ्यांना मिळाल्यास isro शास्त्रज्ञ माधवी ठाकरे यांच्यासारख्या शास्त्रज्ञ तयार झाल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी केले. या प्रदर्शनीला तालुक्यातील 78 शाळांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवून भेट दिली. यासोबतच दिनांक 30 डिसेंबरला isro या विषयावर आधारित रांगोळी स्पर्धा व पोस्टर स्पर्धा संपन्न झाली. त्यामध्ये जवळपास 50 शाळेतील 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सोबतच प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता अंतराळ संशोधनातील भारताचे योगदान महत्त्वाचे वाटले. या कार्यक्रमाला डॉक्टर नसरुद्दीन अन्सार, गटशिक्षणाधिकारी संजय मोरे, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र भास्कर, अध्यक्ष जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ संजय अपत्तुकर, सहयोगी वैज्ञानिक डॉक्टर विजय भड, isro कोऑर्डिनेटर वाशिम देवानंद मुसळे, अध्यक्ष तालुका विज्ञान अध्यापक मंडळ अनिल देवीकर, मुख्याध्यापक मूर्तिजापूर हायस्कूल, पर्यवेक्षिका केसाडे व तालुक्यातील सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंद दानी यांनी केले व आभार प्रदर्शन रणजित सोळंके यांनी केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.